सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्ताने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क चौक सोलापूर येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन व संविधान अमृत महोत्सव वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस घर घर संविधान अभियानाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच संविधानाबाबत शाहीर सुरेश खाडे यांनी पोवाडा गायन करून विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त सोलापूर महानगरपालिका संदीप कारंजे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे, इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाचे सहाय्यक संचालक श्रीमती मनीषा फुले, शासकीय वसतिगृहाचे गृहपाल व विद्यार्थी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातील कर्मचारी, जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालय, विविध आर्थिक विकास महामंडळे यांचे अधिकारी व कर्मचारी, तालुका समन्वयक तसेच समता दूत व मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर श्रीमती सुलोचना सोनवणे यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.